सातारा गोगवे एस टी बंद पडल्याने प्रवाशांचा खोळंबा तर विद्यार्थी संतप्त झाले होते. या दुर्गम भागाला कायमस्वरूपी जुन्या गाड्या दिल्या जातात, त्यामुळे येथील जनतेचे प्रचंड प्रमाणात हाल होत आहेत. अनेक वेळा या ठिकाणी एसट्या या बंद पडत असतात. एस टी परिवहन महामंडळ याकडे दुर्लक्ष करत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी जावली तालुक्यातील मावशी गावी आहे. रात्री ही सातारा गोगवे एस टी गोगेला मुक्कामी असते रामेघर या ठिकाणी. मात्र सक सकाळी निघाल्यानंतर या मावशी गावी या ठिकाणी बंद पडलेली आहे. मात्र प्रवाशांचे हाल झालेले आहेत. अ, अनेक प्रवासी जे प्रायव्हेट गाडीने या ठिकाणी सातारला गेलेले आहेत. या ठिकाणी काही प्रवासी आहेत. आजी, काय सांगाल, नेहमीच हे आपल्याला हे वनवास भोगायला लागतात, काय सांगाल, काय सांगाल
ही गाडी सारखी बंदच पडते आता.
की आपल्याला कुठे जायचं होतं,
सातारला.
आता कशाने जाणार तुम्ही?
कशानं जाया, इथं बसून बसून कंटाळा आला.
कंटाळलाय. आपल्याला एसट्या नवीन दिल्या पाहिजेत ना.
हो हो.
हा, तर ह्या होत्या काही प्रतिक्रिया. अजूनही काही प्रवासी आहेत. कधीपासून आहात आपण आणि एसटी बंद पडलेली आहे?
आम मी पहाटे पावणे सहा वाजल्यापासून इथे. आम्हाला पुण्याला जायचं होतं आणि ह्या गाड्यांचा येताना पण मला तर असाच त्रास झाला. सतत गाड्या आठवड्यातून दोन तीन वेळा सतत गाड्या बंद पडतात. तर आम्ही मावशी गावचे रहिवासी आहे, तर आम्हाला इथं नवीन तीन गाड्या तरी अवेलेबल झाले पाहिजे. या गा नागरिकांचे खूप हाल होतात आहे. त्यामुळे ह्या ही अपेक्षा तुम्ही आमची आहे ना ती पूर्ण करा.
हे गोरे बोलतोय.
माहिती ही अगदी पूर्ण ह्याच्या एस टी स्टँडच्या ह्याच्यात गेली पाहिजे आणि गाड्या इथं आम्हाला मंजूर झाल्याच पाहिजे.
वारंवार एसट्या बंद पडतायत, वारंवार.
खूप आठवड्यातून दोन तीन वेळा म्हणल्या तरी हरकत नाही. आणि इथे शाळेतली मुलं पण सकाळी आठला जात असतात, ते आता बिचारे असे पॅगो वगैरे असे ह्याच्यात बसून बसून गेलेले आहेत, तर त्यांचे पण हाल होतात, नागरिकांचे पण हाल होतात आहे. तर ही तुम्ही आमची रिक्वेस्ट आहे की आम्हाला ह्या ह्या भागामध्ये तीन ते चार एसट्या नवीन पाठवल्याच पाहिजे.
तर नक्कीच ह्या होत्या अशा संतप्त प्र प्रतिक्रिया प्रवाशांच्या. याच विभागाचे सुपुत्र महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. त्यांनी या गोष्टीकडे जरा अधिकाऱ्यांना सांगून लक्ष दिलं दिलं पाहिजे अशीच अपेक्षा आहे आणि चांगल्या एस टी या ठिकाणी भागात दिल्या पाहिजे अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी विद्यार्थी आहेत, तिची परीक्षा होती, तिला या एस टी बंद पडल्यामुळे तिचं हे हाल होत आहेत आणि हे असं कायमस्वरूपीच हाल होतात. बाळा, काय सांगशील?
आज माझा बारावीचा पेपर होता, ओरलची टेस्ट होती, तर ही बस सारखीच बंद पडते. काल पण बंद पडलेली वाटतं बामनोलीमध्ये. तर माझी हीच विनंती की तुम्ही नवीन बस देण्यात यावी.
तो तुमचे जे पेपरचा जर एखादा पेपर राहिला तर तुमच्या भविष्याचं पण नुकसान आहे ना त्यात.
पण माझी बारावीचाच पेपर होता. आज जर माझं नुकसान झालं, जर माझा पेपर नाही भेटला तर सरकारने तो भरून द्यायचा मला.
अवस्था आहे या विभागाची, खरोखरच याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची खूप गरज आहे.
हे हे कमळा, हे ह्यांचं घे, हे बाबाचं काय नव्वद वर्ष बाबा नव्वद.